काल विधानसभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर चांगलाच निशाणा साधला होता आणि आज त्याचंच प्रत्युत्तर संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदेंना देखील जोरदार दिलं आहे. त्यांनी म्हटलं आहे, कोडगे लोक राजीनामा देत नाही, हिटलरने सुद्धा राजीनामा दिला नाही तर त्याने आत्महत्या केली. जगभरातही ज्या लोकांनी बेकायदेशीरपणे राज्य केले त्यांना हुसकावून बाहेर काढले आहे किंवा ते पळून गेले आहेत. हा इतिहास सांगतो. माझे कुणावरही वैयक्तिक मत नाही. एकनाथ शिंदेसारखे खोटारडे राज्यकर्ते या महाराष्ट्रावर राज्य करत आहे, अशा शब्दात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांवर जोरदार निशाणा साधला आहे. संजय राऊत म्हणाले की भाजपने लिहून दिलेले भाषण वाचणे यापलीकडे त्यांच्याकडे काही काम उरलेले नाही. कोविड घोटाळ्याचा विषय काढायचा असेल तर काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी कोविड काळात केलेल्या कोट्यावधीच्या घोटाळ्याची चौकशी करावी असं पत्र शिंदे गटातील आमदारांनी लिहिलं आहे. ते पत्र माझ्याकडे आहे. माझे संबंधितांशी बोलणे देखील झाले आहे. त्या दोन हजार सातशे कोटींच्या घोटाळ्याचे धागेदोरे गुलाबराव पाटील यांच्याकडे पोहोचतात. चिमणआबा पाटील या शिंदेंनी दिलेल्या पत्रावर मुख्यमंत्र्यांची भूमिका काय? भ्रष्टाचाराने तुमची मांडी चेपली आहे, त्यामुळे चिमणआबा पाटील यांनी केलेल्या कोविड काळातील घोटाळ्याची चौकशी करा. त्यानंतर मुंबई महापालिकेत कोविड काळात काय घडले, कुणामुळे घडले, जे काही आज तुमच्यासोबत बसले आहेत त्यांच्याबद्दल पुराव्यानिशी माहिती देऊ असा इशारा त्यांनी दिला आहे. त्याचसोबत ज्यांनी मुंबई महापालिकेत सगळ्यात जास्त टेंडरबाजी केली ते आमदार आणि तेव्हाचे स्थायी समिती अध्यक्ष भाषणावेळी त्यांच्या मागेच बसले होते. कोविड असेल वा अन्य कुठलाही घोटाळ्याचा आरोप केला जातो आहे, त्याचे टेंडर ज्यांनी काढले ते सगळे शिंदे गटासोबत आहे. नाव घ्यायची असेल तर आत्ता नाव घेईन. सगळे टेंडरबाज लोक राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या कुटुंबासोबत सहभागी आहेत. आपण कुणाविषयी आणि काय बोलतो याचे भान मुख्यमंत्र्यांना असायलाच हवे, असं संजय राऊत यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं आहे.